आमचे बैल आहेत ना, बैल म्हणजे एक गाय आणि एक बैल आहे. ते ना पाणी प्यायला म्हणजे त्यांना सोडलेलं रानात, तर आता ते येत आहेत तिकडून नदीच्या इकडून. तर मी तुम्हाला दाखवते. एक पांढऱ्या कलरचा आणि एक माहीत नाही गाय, मी आता नवीनच बघते पहिल्यांदा. आणि जो बैल आहे ना त्याचं नाव काजा आहे, तो खूप जुना आहे. पहिले त्याच्यावर आम्ही शेती केलेली. तर आता त्या दिवशी काकांनी सांगितलं की शेती आम्ही यावेळी ट्रॅक्टरनेच केली. यावेळी नाही, 2-3 वर्ष ट्रॅक्टरनेच करतो आहे. इथे खूप फुलं आहेत. मी तुम्हाला ना ह्याला काय म्हणतात माहीत नाही, मी तुम्हाला दाखवते. एक मिनिट दाखवते. हे बघा, ह्याला काय म्हणतात मला विचारावं लागेल. खूप आहेत आणि इथे. हे बघा बैल येत आहे, खूप थकलेत ते खूपच. ह्याचं नाव आपलं काजा आहे ना, आणि त्या छोट्या गाईचं नाव नाव नाही आहे, गाईला नाव नाही आहे. बिचारे कधीपासून गेले होते, सकाळपासून. एकदम शांत आहेत, एकदम शांत. आणि आमच्या गावात एक ना बैल आहे, त्याचं नाव पिंटे आहे. तो एवढा आगाव आहे ना, मी तुम्हाला दाखवेन. खूप आगाव आहे, त्याची शिंग विंग पण लागतात. सर्व त्याला घाबरून राहतात गावात. म्हणजे गावातले लोक आहेत त्यांना थोडी सवय असेल, ज्यांना सवय नाही तर त्याच्यासमोर जाऊ पण नाही शकत. आता ह्यांच्यासमोर तर मी व्हिडिओ तरी करते, पण त्याच्यासमोर मी उभीच नाही राहू शकत. हे बघा किती साधे आहेत आमचे बैल, एकदम साधे आहेत. येत आहेत, येत आहेत, वर येत आहेत. कसा बघतोय तो, ही कशी बघते यार, मस्तच आहे रे. कधी आणलं हे आपण गाय? एक महिनाच झाला. वाव, मग नाव का नाही ठेवलं आपण हिचं? मस्त आहे रे, एकदम साधी. आणि तो बैल कोणी आणलेला? पप्पानी आणलेला ना, मी ते <laughs> बोलली. तो बैल आहे ना हा, ह्याचं नाव काजा आहे, तो पप्पांनी आणलेला. आणि ह्याचं नाव काजा आपण कोणी ठेवलं काजा नाव?
पप्पांनीच ठेवलं. काजा का ठेवलं माहिती आहे का? ह्याचे डोळे बघा, मस्त काळे भोर आहेत आणि खूप शांत आहे, खूप शांत आहे. अजून एक आमच्याकडे बैल होता, तो मेला ना, त्याचं नाव काय होतं? टिकल्या. दोनच आमच्याकडे होते बैल. बघा किती सुंदर असे गोंडस दिसत आहेत ना, मला जावंसं वाटतं त्यांच्याकडे, मस्तच दिसतं. आता ना त्यांना गोठ्यात बांधणार आहे. पहिले आमच्याकडे दोन गोठे होते, एक खाली आणि एक आमच्या घराच्याच पाठी. पण खाली आता ना विहीर खणली आहे ना, तर खाली गोठा नाही आहे, आता एकच गोठा ठेवला आहे. मस्त वाटतंय, मस्त. हा आमचं घर आहे, इथून एंट्री आहे. खातायत, खाऊन आले ना परत खातायत, दिसतं त्यांना रानमध्ये खात बसतात. चलो हे बघा, हे घर, हां हे एवढं हे जे तुम्हाला दिसतंय ना ही भिंत, तिथेच आमचं हे आहे, काय बोलतात, गोठा आहे.
दोघं दामे आहे.
आणि त्याच्या त्या साईडला <laughs> मामा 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 मारणार नाही थोडं त्याला.
जेवले मी.
हे बघा मी तुम्हाला दाखवते, इथे आहे ना, इथे आमचं गोठा होता, तो काढलाय. आणि ती बघा तिथे विहीर आहे, मी तुम्हाला विहीर दाखवते. इथे ना खूप चालावं, खूप नीट बघ, पाय पकडून चालावं लागतं. आणि आता पडण्याची खूप भीती आहे बघा. अळूवडी, आता अळूवडी काय मला फरक नाही कळत अळूच्या पानांमध्ये काय काय पानांना खाज उठते. आता हे कसले पान आहे ते विचारावं लागेल. हे नारळाचं झाड आहे. हे आहे आपलं जास्वंद. आमच्या दारासमोर पण होतं, पण ते यावी म्हणजे नाही आहे, काढलं असेल वाटतं. ही आहे आमची विहीर. आणि हे पाणी आहे ना आमचं मोटरनेच येतं, मोटर बसवली आहे सर्व घरात. खूप खोल आहे वाटतं, मी कधी बघितलं नाही आहे जेव्हा पाणी नसतं तेव्हा उन्हाळ्यात. आणि काय समोरच आमची नदी पण आहे, कुठे जायची गरज नाही. पाण्याची कमतरता इथे तर कधीच नसते. हे तुळस आहेत, तुळस खूप आहेत, खूप आहेत. वाव. आता मी गोठा दाखवते, गोठ्यात कसं त्या बैलांना बांधलंय. एक मिनिट, वर जाते.
हे बघा असं आहे. ह्याला ना काय बोलता मला तो आठवत नाही आहे. वर जाते एक मिनिट. हे आमचं घर. पहिले आमचं घर शेणाचं, शेणाचं म्हणजे भिंती नाही, खाली जास्त ना ते शेणाचं होतं. आता 4-5 वर्षापूर्वी लाद्या बसवल्यात. हे बघा असं चढायचं आहे. हा आहे बॅक साईड, मागची साईड. आता गावी प्रत्येक ठिकाणी दोन दोन साईड असतात, एक पुढची आणि एक मागची. कारण की घरं खूप मोठी असतात म्हणून दोन दरवाजे आहेत. हे बघा काळोख आहे, तुम्हाला दाखवता आलं तर दाखवते, थांबा एक मिनिट. हे बघा कसा बांधतो. गो गो गो. आणि तिथे आहे ना, तिथे चाऱ्यासाठी स्पेशल खोली केली आहे. हे आमचं किचन आहे. आता आपण इथे लाकडं ठेवतो, मग हे काय इथे लाकडं आहेत ते? हां, बैल कमी आहेत ना म्हणून आम्ही इथे लाकडं ठेवतो. आता बांधून झालं आहे. हे मी तुम्हाला अजून लाकूड ठेवलं ती जागा दाखवते. हे बघा, हिन आपण पाणी तापवतो. आता दिसत नाही आहे, मी तुम्हाला दाखवत, लाईट लावून दाखवते. हे बघा, हे ना पहिले इथपर्यंत भरलेलं असायचं. आता आमच्याकडे गॅस आला, म्हणजे ते सिलेंडर आलं, शेगडीवर आपण करतो ना. ही आहे मागची साईड. हे बघा आमच्या पाठीचं एक घर आहे. आमच्या गावातलं सर्वात मोठं घर हे आहे. हे आहे टॉयलेट. हे डोंगर आहे, डोंगर मी लांबून घेते. हे बघा, हे डोंगर आणि अगदी बाजूला आमचं घर. हे लाकडं ठेवलेत इथे ना, कोण पण येऊन बसू शकतं, बसू शकतं म्हणजे जनावर बोलते. आंब्याचं झाड, आंबे तुम्हाला सर्व उन्हाळ्यातच मिळणार. हे माहिती आहे का काय? ह्यात ना मासे पकडले जातात. आमचे आजोबा होते ना तेव्हा ते मासे पकडायचे. आता पण पकडत असतील, मला माहीत नाही, कारण की जाळी तर दिसते. सुपारी आहेत आमच्याकडे, सुपारीचं पण उत्पन्न होतं. आता हे थोडं सुकवणार, मग ते काढणार. आणि ना इथून सुद्धा वर जायला आहे, पण काय आहे ना इथे खूप झाडं वाढली आहेत. हे बघा वरती पण जायला आहे, डोंगरच आहे ना वरती. आणि इथे आहे ना हे आत्ता वाढलं आहे, ह्याच्या अगोदर काहीच नव्हतं, म्हणजे पूर्ण प्लेन, म्हणजे जसं काही गार्डन असतं ना तसं. आणि ही आहे आमची तुळस, तिथे मोठी आहे, मी दाखवते तिथे गेल्यावर. त्याच्यावरती पण तुळसच आहेत. खाली उतरते आणि मी तुम्हाला इथून आता घर दाखवते.
हे बघा आमचं घर आहे, खूप मोठं, 10 BHK, 10 BHK with river side. हे बघा ही आमची तुळस. प्रत्येक इथे ना प्रत्येक ठिकाणी एवढी मोठी तुळसच असते. आणि आता मस्त वारा सुटलाय. आणि हा आहे हा जायचा रस्ता, हा आहे फ्रंट गेट. आणि इथे ना पहिले जे असतं ना जास्वंदाचे झाडं ते सुद्धा होतं, पण आता नाही आहे. आणि इथे एक आंब्याचं किंवा फणसाचं, हा फणसाचं झाड होतं खूप मोठं, ते तोडलं आहे त्या लोकांनी. हे सुपारीचं झाड आहे, आपल्याला वाटेल की हे नारळाचं झाडसारखं दिसतंय. तर मंडळी आपण मुंबईला एकदम छोटी छोटी पानं बघतो, पण मी तुम्हाला एकदम मोठं पान दाखवते. हे बघा एवढी मोठी मोठी पान आहेत. हे सर्वात मोठं पान आहे अळूवडीचं. मी पण पहिल्यांदाच बघते. तर आम्ही मुंबईला घेऊन जाणार आहे आणि मस्त अळूवडी करून फोटो टाकेन इन्स्टाला. काका तुमचं नाव काय? पूर्ण नाव?
विजय विजय राजाराम राणे, गाव कोटकामते.
आणि हा, आणि आता पेटी जी आपण वाजवतोय ती किती जुनी पेटी आहे?
हां, हिला झाली 20-25 वर्ष.
20-25 वर्ष. आणि कोणाची पेटी आहे?
हां, हे आमचे काका पांडुरंग महादेव राणे त्यांनी घेतली होती.
हा, म्हणजे माझ्या आजोबांनी घेतली.
हां हा, तुझे आजोबा.
आवडता अभंग कुठला आहे पेटीवरती? आता मला वाजवून दाखवाल का एक छोटंसं कडवं?
हां, देतो ना, दाखवतो ना. गोड गोड नाम आजोबांचाच अभंग आहे.
हा, चालेल चालेल, वाजवून दाखवा.
हां हां. आ गोड गोड नाम तुझे रे विठ्ठला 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 रे, आनंद झाला माझ्या मना, आनंद झाला माझ्या मना. हा गोड गोड नाम तुझे रे विठ्ठला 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 रे.
तर फायनली आता फायनली नाही बोलताय ना, थोडंसं वाईट वाटतं. आम्ही या गाडीने चाललो आहे आता कणकवली स्टेशनपर्यंत. जसं आलो तसंच तेवढाच टाईम लागणार आहे, 2 तास. इथे आम्हाला 14 तास लागलेले. आणि ही जनशताब्दी ट्रेन आहे ना, ही सीटर आहे आणि लवकरच पोचेल. रात्री 2ला पकडणार ती 11ला पोचणार. आणि ज्या ट्रेनने आलो त्या ट्रेनने तर पूर्ण आमची वाट लावली होती. खूप मस्त वाटलं गावी. आणि जे काकांनीसुद्धा आपल्याला इन्फॉर्मेशन सांगितली तीसुद्धा मलासुद्धा माहीत नव्हती. मी या गावात राहून तेव्हा खूप लहान होती आणि पण आत्ता मी स्वतःसुद्धा माहिती करून घेतली. तुम्हालासुद्धा माझ्या गावाबद्दल माहिती मिळालीच असेल. खूप नुसतं फक्त गावातसुद्धा फिरण्यासारखं आहे. भगवती मातेचं मंदिर आहे, नदी आहे, सडा आहे आणि घरं आमच्या इथे ना खूप मोठमोठी आहे. म्हणजे 10च्या वरतीच प्रत्येकाच्या घरात खोली आहेत. कारण की कुटुंबच तेवढं मोठं होतं आमचं. आता आमच्या घरात 30-35च्या वरती माणसं आहेत. आत्ता माणसं कमी आली आहेत, पण खूप माणसं होती. राणे ब्रदर्स.
आता ते तांदूळ भाजलेले.
अशा सिच्युएशन मध्ये बसून लागतच नाही.
तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि नक्की मला कमेंट करून सांगा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका आणि लाईकसुद्धा करा. तर आता मी तुमची रजा घेते. आता आम्ही चाललो आहे मुंबईला निघायला. आम्ही फक्त 4 दिवसच इथे आलो होतो. आता नेक्स्ट गणपतीला येणार. <laughs> तर चला बाय.